मी गणपत पंजाबराव चालखोर, राहणार नेरी मानकर. आणि म- माहितीचा अधिकार या अधिनियम दोन हजार पाचच्या अंतर्गत मी गट ग्रामपंचायत नेरी मानकरकडे माहितीसाठी अर्ज केला होता. तो हा अर्ज आहे. त्याच्यामध्ये सभा मंडपासाठी जे बांधण्यात आलं त्याची माहितीसाठी मी त्यांच्याकडे अर्ज केला होता सव्वीस दोन दोन हजार चोवीसला. त्याच्यामध्ये विषय होता माझा की एकवीस बावीस मध्ये जे सभामंडप बांधण्यात आलं त्याचं मला बांधकामाचं इस्टिमेट, बांधकामाच्या निविदा, कंत्राट निविदा आणि इस्टिमेट सहित इमारतीसहित इस्टिमेट, नकाशासहित आणि बांधकामाबद्दल परवानगीचं पत्र, एम बी रेकॉर्ड माहिती, संपूर्ण माहिती आणि असेट प्लॅनिंग कॉपी मागितली होती आणि बांधकामावर झालेला संपूर्ण खर्च व मंजुरीबाबत याबद्दलची माहिती मला उपलब्ध करून द्यावी असा त्यांच्याकडे मी अर्ज केला होता. तर त्या अनुषंगाने त्यांच्याकडनं मिळालेली माहिती, पाठवलेली माहिती जनमाहिती अधिकाऱ्यांनी ती अशी आहे. त्यामध्ये मला ते जे काही मिळालं त्याच्यामध्ये एक नकाशा मिळाला इमारतीचा. तो हा नकाशा असून याच्यामध्ये पूर्णपणे अशा आठ कॉलम दर्शवलेले आहे. दिसत आहे ना बरोबर? या आठ कॉलमची ही इमारत असून आणि प्रत्यक्षात उभी असलेली इमारत ही फक्त सहा कॉलमची आहे. एक, दोन, तीन आणि त्याच्या पाठीमागे तीन अशी सहा कॉलमची आहे. मग वास्तविकता अशी आहे की ह्याच्यामध्ये आठ कॉलम आणि ही सहा कॉलम, तर याच्यातले दोन कॉलम कुठे गेले? चोरीला गेले? हं? याची सविस्तर चौकशी गटविकास अधिकारी, पंचायत समिती हिंगणा आणि बांधकाम बांधकाम विभाग हिंगणा, पंचायत समिती हिंगणा यांनी ती चौकशी करावी. आणि या कामाच्या याच्यासाठी कंत्राटदार म्हणून श्री श्री विनोदरावजी भोंडे हे कंत्राटदार होते आणि त्यांच्या नावाने संपूर्ण बिलही काढण्यात आलेलं आहे. तर माझ्या दृष्टीनं असं वाटतं मला या संपूर्ण कामामध्ये आणि आर्थिक घोळ करून ती इमारत बांधली असावी. मग हा जो प्लान आहे त्यांचा इमारतीचा, यानुसार इमारत तर अस्तित्वातच नाही. आता या आठ कॉलम नुसार ती इमारत कशी बनणार याचा संपूर्ण मला ती माहिती पुरवायला पाहिजे होती. त्याबद्दलची माहिती सुद्धा त्यांनी दिलेली नाही. त्याच्यासाठी मागितलेल्या निविदा ह्या फक्त त्यांच्या वार्षिक कामासाठी असतात, चिल्लर कामं जे असतात त्यांच्या पुरवठादार म्हणून मागितलेल्या निविदा, पण संबंधित कामाची निविदाच त्याच्यामध्ये दर्शवलेली नाही आहे.
हा अत्यंत घोळ झालेला आहे. या घोळाची चौकशी करण्यात यावी अशी मी मागणी या यांच्या मार्फत करत आहे. जिल्हा परिषद मुख्याधिकारी यांच्याकडेही करत आहे आणि पंचायत समिती खंड विकास अधिकारी यांच्याकडे पण करत आहे. याची संपूर्ण चौकशी करण्यात यावी, याची रीतसीर तक्रार पण त्यांच्याकडे नोंदवण्यात येईल आणि त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि या आर्थिक घोळामध्ये जे काही एक्सेस त्यांनी खा हे केलेला असेल तो त्यांच्या याच्यामधनं वसूल करण्यात यावा अशी माझी मागणी आहे.